आता टॉपच्या जरा जवळ आलेलो आहे, पण पण आम्हाला एवढ्यावरच थांबता येणार नाही, कारण की आम्हाला टॉपला जायचं. पुढे जे आहे पायऱ्या सुरू झालेल्या आहेत की जिथनं आपण चढू शकतो. आम्ही अजून थोडं पुढे आलेलो आहेत आणि इथं तर पुढे सगळे
राजा जी.
अच्छा.
तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं.
मैं आए विसापूर गांव में आए, जो कि यहाँ पे मतलब आप देख सकते हैं व्यू कैसा देखने लायक है. अभी हम फिलहाल के नौ जन हैं. अभी हम जा रहे हैं सब ट्रैवल करके, मतलब दो टू व्हीलर से और एक फोर व्हीलर है. सब रुके यहाँ पे वीडियो वगैरह फोटो वगैरह निकालने के लिए. अभी निकाल के हम अभी सीधा आगे जा रहे हैं उस ओर. फोटो वीटो निकाल के, वीडियो वीडियो निकाल के अभी हम निकल चुके हैं हमारे डेस्टिनेशन की ओर. चलो मिलते हैं आगे.
साइड में वाटर। तो दोस्तों जैसे कि देख सकते हैं पीछे का व्यू, और छोटा सा घाट पे हम आए थे, यहाँ पे रुके थोड़ा आपको व्यू दिखाने के लिए। आप आप व्यू देख सकते हैं कैसा है पीछे के साइड का। यहाँ पे दिखाओ कैमरे में। अभी ये गाड़ी से जो हम घाट चढ़ रहे हैं,
अच्छा।
बहुत डिफिकल्टी आ रही है पर चढ़ रहे हैं। अभी कार के अंदर फिलहाल तो हम चार लोग हैं। ये हमारा ड्राइवर
ट्रेनचे बसले ते.
और ये आगे
समोर समोर.
जा रहे हैं हम डेस्टिनेशन की ओर, मिलते हैं आगे। अभी विसापूर के लिए यहाँ से रोड है, कच्चा रास्ता है, कुछ शॉर्टकट है और कच्चा रास्ता भी है। यहाँ से जा रहे हैं हम।
और इस व्यू एंजॉय करने के लिए।
यहाँ से आगे हमको ट्रैक करके जाना पड़ेगा, यहाँ से गाड़ी लगानी पड़ेगी। यहाँ पे यहाँ पे हमारी सभी गाड़ियाँ लगा चुके हैं और आगे हमारे दोस्त है।
यहाँ से पूरा ट्रैक करके जाना पड़ेगा अभी ऊपर के साइड. भी ये छोटी सी कुछ अगर खाने का पीने का रहेगा तो यहाँ से खाने का. और यहाँ से हम चलने की स्टार्टिंग करने वाले अभी. यहाँ पे जगह जगह पे ऐसे मार्क किए गए हैं. यहाँ से हम चलने की स्टार्टिंग करने वाले हैं और सीधा ऊपर जाने वाले हैं. सब कोई मिल गया कि जादू बन गए. और ये हमारा दोस्त है रोहन, ये ब्लॉग में नया है, इसका मुंह देख के सब्सक्राइब करो और लाइक करो.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी.
आता इथून चालायची सुरुवात केली आहे आम्ही आणि चालायला लागलं नाही की यांनी खायचं प्यायचं सुरू केलं आहे, तर कचरा टाकू नका म्हणतोय ना, तरी कचरा टाकतो. बाकी इथून आम्ही कुठे भटकावं नाही म्हणून जाग्या जागेवर असे डेस्टिनेशन लावलेले आहेत, म्हणजे काहीतरी मार्क केलेलं आहे, तर त्याने आम्हाला कळेल वर जाण्याचा रस्ता.
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच.
आम्ही सध्याला इतक्या उंचाईच्या ठिकाणावर आलो आहे, जसं की इथं धुकं धुकं दिसत आहे, सगळे पाहू शकतात. ह्या झाडांमुळे कच्ची तुम्हाला दिसत नसेल, पण सगळीकडे धुके धुके आहेत. व इथे छोटासा झरणा पण जात आहे. व इथे छोटी एक विहीर पण आहे, त्याच्यात पाणी वगैरे सगळं ब्ल्यू ब्ल्यू दिसतंय ओरिजिनल. सर्वांनी जरा लाकडं तोडलेले आहे और सोबतीला घेतलं आहे, जसं जेणेकरून चालण्याला जरा सोपं पडेल. बाकी तर हातपाय तोंड घेत आहे. जो आहे तो डायरेक्ट टॉपने येत आहे आणि इथनं वाहत वाहत सीधा खाली जात आहे, पाहू शकतात. आणि इकडे धुके पाहू शकतात. आम्ही खूप उंचाईच्या ठिकाणावर आलो आहे. आता अजून वर जायचं आहे आम्हाला, तर चला भेटू पुढे. वर रस्त्यात जाता जाता तुम्हाला असे छोटे छोटे झरणे पाहायला भेटू शकतात. व इथून जाताना एक छोटंसं मंदिर लागलं आहे. व इथं एक तळे साचलेले वावरामध्ये. बाकी पुढे चाललोय. आता एवढं चालायचं राहिलंय आमचं. पावसामुळे तुम्हाला नीट दिसत नसेल, पण पाहण्यास योग्य असा व्ह्यू आहे इथं. आणि ठिकठिकाणी असं चिखल झालं तर साईडने चालले तर आपली हुशारी मानली जाईल. आता जाता एक जुन्या काळाचं एक झाड आठ आढळलं आम्हाला इथं, जे की पाहता असं वाटतं की खूप जण आहे, कारण की याच्या शेवाळे वगैरे असे बसलेले आहेत. तर ह्याला आता पाहून झाले, आम्ही चाललोय पुढे.
तर इथं ठिकठिकाणी तुम्हाला असे जुन्या काळाचे खूप झाडे दिसतील व इथं पुढे एक घर पण बांधलेलं आहे, जे की पत्र्याचं शेड, म्हणजे कोणी बांधलं ते माहीत नाही. इथं दिसेल तुम्हाला. अं, इथं शाळेचे इथं बघा, इथं जे दाखवलं आहे इकडं मटणगावकडे जातं, पाटणगाव, आणि इथं विसापूरकडे जाण्याचा मार्ग आहे. तर ह्या मार्गाने आम्ही चाललो आहेत आता. आता मगाशी तरी जास्त वा- मोठी वाट होती, आता इथं तर एक माणसाला चालावं एवढीच आहे. आणि इथं एक एक चांगलं केलं आहे इथं, अं, जे इथं घाण वगैरे, जे बॉटल्स वगैरे त्यां त्याच्या थ्रू त्यांनी यूज केलं आहे की लोकांना कळावं की इकडे अं, सही मार्ग आहे, बरोबर मार्गाकडे चाललो आहेत आम्ही. तर इथे पूर्णतः मधून पाणी येत असल्या कारणाने आम्हाला दगडावरनं जे असं चालत जावं लागू राहिलंय. सटकण्याची भीती खूप आहे, कारण की याच्यावर पूर्णपणे हे बसलेलं आहे. आणि इथून थोडंही वर आल्यानंतर ना इथं थोडासा एक छोटा झरणा दिसतो, जो की पाण्याचा आहे. व इथं जर कोणाला थांबायचं असेल जरा तर थांबू शकता. बाकी इथं झरणा खूप मस्त आहे, पण आम्हाला एवढ्यावरच थांबता येणार नाही, कारण की आम्हाला टॉपला जायचं आहे डायरेक्ट. त्यामुळे नॉनस्टॉप आम्हाला पुढे जावं लागणार आहे. आता इथून पार करावं लागणार आहे. बाकी इथं तुम्ही बघू शकता, पुरा व्ह्यू पाहण्यासारखा आहे. बाकी इथून चढून जावं लागतंय, कारण की तिकडनं जरा जास्त पाणी असले फ्लो असल्यामुळे इथून जावं लागत आहे. बाकी इथून जातोच आम्ही आता. फायनली इथं आलेलो आहेत आम्ही आणि इथून बाहेरचा व्ह्यू बघू शकतात जसा की कसा आहे. बाकी इथं दुकान पण आहे, कोणाला जर भूक लागली वगैरे तर.
अरे कहना क्या चाहते हो?
बाकी इथून जाता तिकडे वरती जावं लागणार जरा थोडं चढून. चला भेटू वर. तर इथून पुढे चढण्यास खूप कठीणाई होत आहे. आता टॉपच्या जरा जवळ आलेलो आहे, पण बाकी बघू शकता इथे सगळे असे कठीण प्रकारे दमले आहेत की सांगते. इथे पण खाली आहे जोकर पाहू शकता तुम्ही, हा खूप दमलेला आहे. बाकी हा शेटे हा मी दाखवलेला नवीन ब्लॉगमध्ये, तो तर अजून दमलेला आहे. तर चला पुढे जाऊ तर अजून आणि बोलला घ्या. बाकी जे इथून खालनं परत ते दिसत आहे तुम्हाला, त्या तिथनं आम्ही तिथपर्यंत जे चलत आलेलो आहोत. आणि चलणं म्हणजे तुम्ही पाहू शकता पाणी वाहत आहे, दगड येतं, सीड्या पण येतं, तर खूप कठीण असं चढण्याचा प्रवास आहे आमचा. उतरण्याचा तर त्याच्यापेक्षा खतरनाक असणार आहे. बाकी चला वरती भेटू तो.
तर इथं थोडंच पुढं आल्यास आम्हाला हनुमानची जे असं मूर्ती कोरीव काम केलेलं आहे इथं. कोणता आज जर प्र- थोड्या वेळ विश्रांती करायची असेल तर ते करण्यासही इथे जागा आहे. आतमध्ये पण खूप मोठं घर आहे जिथे की आपण जाऊ शकतो, पण इथे कोसळण्याचा वगैरे खतरा आहे. बाकी इथे मंदिर आहे, आत खूप अंधार आहे अशा प्रकारे. चला, बिना काही देरी करता आम्ही पुढे चाललो आता. पुढे जे आहे पायऱ्या सुरू झालेल्या आहेत की जिथनं आपण चढू शकतो. बाकी तुम्ही बघू शकतो, टॉपला आम्ही आता आलेलो आहे. इथे जिथं पाहतो तुम्हाला व्हिडिओमध्ये नीट दिसणार नाही, पण सगळीकडे धुके धुके जे झिरलेले आहे सगळी. बाकी इथे तोफा वगैरे येतं. ज्या तोफला ते आता बसत आहे, उठण्याचा प्रयत्न करतोय, पण मागून हाकू शकतो तो.
तोप इकडून चालू करायची.
बाकी इथे एक छोटीशी तोफ आहे, त्याच्यात अं, भरलेलं पण दिसतोय गोळा जो आहे, पण ही आता बंद पडलेली आहे. बाकी वरती जातात आता आम्ही, चला भेटूया वरती.
गोळा
आम्ही अजून थोडं पुढे आलेलो आहेत आणि इथं तर पुढे सगळे स्मोक स्मोक झालेली आहे. बाकी ते पाच मीटरच्या अंतरात तुम्हाला व्यक्ती दिसते, त्याच्या पुढे दिसत पण नाही. आमच्या व्यतिरिक्त पण खूप लोक इथं आलेले आहेत जे की ट्रॅकिंगला चाललेले आहेत. बाकी पाहू शकता तिथला व्ह्यू तुम्ही. थोड्या वेळ विश्रांती करणार आम्ही आणि त्यानंतर अ, खाली जाण्यास परत जाणार आम्ही, कारण की ते पाऊस पण येत आहे आणि जास्त भिजलो पण आहे, त्यामुळे आम्ही थोड्या वेळातच खाली जाणार आहे. बाकी सगळे सगळेजण दमलेले आहेत, पाणी वगैरे पित आहे. और इस भाई का कुछ अलग ही चल रहा है. मतलब देखो, ऐसा लग रहा है ये ये जो जानवर है यहाँ का ही है, ऐसा लग रहा है. कुछ ने इथून आम्ही आता आलेलो आहे आणि तिकडं वापस जाण्याचा रस्ता आहे. बाकी इथे पुढे अजून जाऊ शकतात पाहायला.
मित्रांनो, जसं तुम्ही बघू शकता, आम्ही आता ट्रेक पॉईंटच्या सगळ्यात एकदम हायेस्ट पॉईंटला गेलतो. तिकडून आता आम्ही इकडे वरती जायचा प्रयत्न केला, पण अं, जास्त पाऊस असल्यामुळे आम्ही आता किल्ल्याच्या एकदम खालच्या साईडला वगैरे जात नाही आहे. आणि आमचे ब्लॉगर साहेब आदित्य सपाटे रचकाना खाली पडले होते. <laughs> अख्खा यांचं शिकून गेले. बघा, तुम्ही बघू शकता याला. आधी आधी भाऊ कसे पडले सांगा जरा.
आधी बाबा आद्या घसरे धन धन.
अख्खा अख्खा बघा, मागून पुढून वरतून खालून अख्खा गेलेले.
आद्या जेव्हा पडला चार पॉईंट पाच चा भूकंप आला.
अच्छा.
भूकंप आला होता इकडे, आध्या भोजावर पडले होते.
छोटासा एक झरणा आहे जिथे की हा माणूस कपडे काढत आहे <laughs> आणि हा वेगळी चाळी करत आहे. आणि वरती एक माकड आहे जिथं दिसत असेल तुम्हाला.
ते कसं गेलं तिथं?
बाकी ते
शर्म करो, भगवान से डरो.
थोडे आम्ही जरा अंग आमचं वगैरे घाण झालेलं आहे चिखलामुळे वगैरे, तर ते साफ करणार आणि इथून जे पुढे निघणार. तर इथनं आम्हाला आता उतरायची सुरुवात करायची आहे, जे की खूप कठीण आहे. पूर्ण दगडा दगडा दिसत असते तुम्हाला, दगडाने दगडाने जावं लागणार आहे आम्हाला. बाकी इथला व्ह्यू बघू शकतात, पाहण्यायोग्य आहे, पण चढण्याचं आणि उतरायचे जरा प्रॉब्लेम्स आहे, कारण की इथं सीड्या नसताना दगड आहेत. इथं पाण्याचा फ्लो पाहू शकता तुम्ही. इथे इतक्या पाण्याचा फ्लो आहे की ज्यांनी सटकू पण शकतात. तर काळजीपूर्वक आपल्याला असं उतरताना काळजी घ्यायची आहे. इथे पाहू शकतात. तर आता थोडं ओलं होतं जर की आपल्याला जास्त थंडी वाजणार नाही. असं आता हळूहळू आपण उतरत आहे. आपल्याकडे आपली काठी आहे, काठी ज्याने की आपण उतरत आहे खाली. चला भेटू. तर इथे जरा विश्रांतीसाठी आम्ही थोडं बसलेलो आहे, कारण की पुढचा पुढचा जो उतरण्याचा मार्ग आहे तो खूप असा अवघड आहे. इथे पाहू शकता. आणि इथे एक बाकीचे मित्र उतरत आहेत, तुम्ही पाहू शकता की उतरताना किती प्रॉब्लेम होऊ शकते. बाकी पाण्याचा फ्लो जास्त असल्यामुळे सटकण्याची गॅरंटी जास्त आहे. बाकी व्ह्यू पाहू शकतो इथला, किती मस्त आहे. तर आता ह्या छोट्याशा झरण्याखाली आमचे मित्र जरा आंघोळ करत आहे. सकाळी पारुशेच निघले होते. तर थोडा वेळ जरा आंघोळ केल्यानंतर आम्ही आता इथून निघतो. हे पहा, सध्याला व्हिडिओ वगैरे वगैरे चालू आहे, डान्स वगैरे चालू आहे.
क्या बात है सर, क्या बात है सर.
तर त्या दगडांच्या रस्त्यातनं आम्ही खाली उतरलेलो आहेत आणि सध्याला ह्या रस्त्याने चाललेलो आहेत, जो की साईडने फक्त चालण्यास योग्य आहे, बाकी मधून पाणी जातं.
आयला मी बंदरच आलोय का रे? बंदर आहे.
और ये हमारा बंदर है
जग्गू बंदर मस्त कलंदर.
और आगे हम जा रहे हैं. तर हे आमचे सगळे बॉईज आणि हे पुढे चाललेत. आता थोड्याच वेळात आता आम्ही जातो खाली. मित्रांनो, इथं रस्ता चुकण्याची पण खूप गॅरंटी शक्यता असते, कारण की इथे जिथे पाहावं तिथे सगळीकडे झाडे दिसतील तुम्हाला. तर तुम्हाला इथं काय करायचं, एक फॉलो करायचं आहे फक्त, जे की इथं आसपास जिथं पण आहे ना बॉटल्स वगैरे लावलेले दिसतील, त्यांना फॉलो करत करत तुम्हाला जे चढण्याचा मार्ग आणि उतरण्याचा मार्ग फॉलो करायचा आहे. जसं की हे पहा, इथं दिसत असेल तुम्हाला बॉटल आहे, तर ह्याला फॉलो करायचं आहे फक्त. बाकी दुसरीकडे गेला तर तुम्ही दुसरीकडे जाऊ शकतात. इथला आता स्मोक जरा कमी झालेला आहे आणि इथला स्मोक गेल्यानंतर इथला व्ह्यू पाहू शकता तुम्ही, तिथे पण आणि इथे पण. हे पहा, एकदम पाहण्यायोग्य असा व्ह्यू आहे इथं. बाकी इथे खूप पाणी असं जमलेलं आहे. माझे मित्र तर सगळे पुढे गेले, मी पण जातो आता, नाही तर फसन इथं. एक तर पाहू शकता चिखल कसा असा पाहू शकतात की असे इथलचे जे लोक आहेत तात्पुरतं असं घर टिकण्यासाठी असं म्हणजे असे बांधले जातात लाकडाने, जे की खाली तेवढेच खणले जातात आणि त्या साह्याने इथं गुजारा करतात, राहतात. सध्या तर इथे कोणी नाही आहे. बाकी आम्ही जिथून ज्या मंदिरापासून ह्या साईडला गेलो तर त्या साईडला आम्ही परत आलेलो आहेत. बाकी ते हातपाय तोंड धुतेत आहे बाकीचे, आणि मी हातपाय तोंड धुवून खाली जाणार गाड्यांपाशी. तर इथं हनुमानचं मंदिर आहे आणि इथे सगळ्यांचे दर्शन वगैरे करून आम्ही आता रिटर्नला चाललो आहे, रिटर्न मार्गी. बाकी मंदिराच्या इथे साईडला पाहू शकता तुम्ही छोटे छोटे झरणे जे वाहू राहिलेत वरनं. हा आमचा नालायक मित्र काही पण बोलतो. आणि इथला जो तुम्ही आता व्ह्यू पाहू शकता, अतिशय सुंदर असा दृश्य आहे. आणि इथून धबधबे छोटे छोटे जे की खालून इतके सुंदर दिसतात की विचारच नाही करता येत. बाकी इथे आता धुके कमी झालेले आहेत, स्मोक. बाकी हा जो धबधबा आहे त्या तिथे दिस दिसत असेल तुम्हाला की तिथलच्या साईडला खाली जो एक डॅम सारखा आहे तिथं जातून जाऊन येतो. बाकी हा चपला धुता येतं, कारण की पुढे घाण होणार आहे तरी पण धुतोय, नॉनसेन्स. तर ह्या ठिकाणी आम्ही चढायला सुरुवात केली होती, तर एकदम सेफली आम्ही खाली आलो आलेलो आहे सगळे. थोडेफार घसरले वगैरे पण कोणाला काही जास्त लागलं नाही. बाकी सगळे खाली आलेलो आहेत. आता सगळ्यांना भुका लागलेलं आहे, तर कुठंतरी हॉटेलमध्ये जाणार आणि जेवणार आणि मग घरी जाणार.
फायनली आम्ही खाली येऊन इथे गाड्यांपाशी आलो, कपडे वगैरे चेंज केले आणि आता पुढे निघणार आहेत. तर चला. अ, मिसळ पाव आणि मटकी भेळ वगैरे घेतलेली आहे. हे जेवण आहे आणि भारी बाहेर पाऊस येत आहे. अशा वातावरणात जेवण. स्पॉन्सर मीच आहे याचा.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है. अरे सर, क्या बात.
तर खाऊन पिऊन आता आम्ही निघालो आहे वापस घरी. बाकी आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि भेटूया अशाच पुढच्या मस्त ब्लॉगमध्ये.
हाय बोलून घे.
तर हा एक हा पब्लिकवाला काय बोलतो बघा.
मैं कॉलेज आ
पब्लिक सबस्क्राईब करो
राजा के सोबत जाता ना, राजा है ना, राजा को बोलता है, राजा रुकने वाला है.
और इस इस चेहरे को कमीने को लाईक करो.
बैग गाड़ी में, बैग दे मेरी गाड़ी में.
चला भेटूया, बाय बाय.
Bye bye.